Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. देशातील पहिल्या टप्प्यातील निवडणुकींच्या मतदानाला आज सकाळी सात वाजल्यापासून सुरुवात झाली आहे. त्यामुळे देशभरात निवडणुकींचा फीवर असून उत्साहही सर्वत्र पाहायला मिळत आहे. त्यातच दुसऱ्या टप्प्यातील उमेदवारांचा अर्ज भरण्यासाठी आज अंतिम मुदत असल्याने गुरुवारी मोठ्या संख्येने उमेदवारांनी अर्ज दाखल केले. त्यानंतर आज सर्वत्र इच्छुक उमेदवारही अर्ज भरून आपली उमेदवारी निश्चित करणार आहे. उमेदवारांनी अर्ज दाखल केल्यानंतर नामनिर्देशन पत्रासोबत आपल्या संपत्तीचे वितरण पत्रही जोडले आहे. त्यामुळे आपला उमेदवार किती श्रीमंत आहे, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी, संपत्ती, मालमत्ता, जमीन जुमला याची माहिती सार्वत्रिक झाली आहे. सोलापुरामधून काँग्रेस उमेदवार आणि आमदार प्रणिती शिंदे यांनीही गुरुवारी शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवार अर्ज दाखल केलाय. त्यानंतर त्यांचीही एकूण संपत्ती जनतेसमोर आली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या हालचालींकडे यंदा राज्याच्या प्रत्येक नेत्यांचं लक्ष लागलं आहे. बारामतीतून नणंद भावजय एकमेकांच्या विरोधात उभ्या ठाकल्या आहेत. महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे तर महायुतीकडून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्यात आली आहे. काल या दोघींनी आपला उमेदवार अर्ज दाखल केला आहे. त्यांच्या प्रतिज्ञापत्रातून त्यांची संपत्ती, त्यांच्याकडे असलेल्या आलिशान कार आणि त्यांनी घेतलेल्या कर्जाची माहिती दिली आहे. यातच सुनेत्रा पवारांकडून सुप्रिया सुळेंनी पंचावन्न लाखांचं कर्ज घेतल्याचं या प्रतिज्ञापत्रात माहितीतून उघड झालं आहे. पार्थ पवारांकडून वीस लाख उसने घेतले आहेत तर सुनेत्रा पवारांकडून पस्तीस लाख रुपये उसने घेतले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय घडामोडी वेगानं घडत आहेत. धाराशिव काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांचे पुत्र सुनील चव्हाण हे आज भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आज धाराशिव लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचार सभेत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सुनील चव्हाण हाती कमळ घेणार असल्याची माहिती मिळाली आहे. या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित राहणार आहे. दरम्यान माजी मंत्री मधुकर चव्हाण यांचे पुत्र सुनील चव्हाण यांनी महाराष्ट्र काँग्रेस कमिटी सचिव पदाचा राजीनामा दिला आहे.
पुण्यात मागील काही दिवसांपासून गुन्हेगारीत चांगलीच वाढ झाली आहे. त्यात गोळीबाराच्या घटनात देखील वाढ झाली आहे. सलग चौथ्या दिवशी झालेल्या गोळीबाराने पुन्हा हादरलं. जंगली महाराज रोड, हडपसर, सिंहगड रोडवर गोळीबार झाल्यानंतर आता येरवडा परिसरात पहाटेच्या वेळी गोळीबाराची घटना घडली आहे. पुण्यातील येरवडा परिसरात आज पहाटे पुन्हा दोघांवर गोळीबार करण्यात आला. या घटनेमुळे पुण्यातील येरवडा परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. राजकीय नेते एकमेकांच्या गाठीभेटी घेत आहेत. सोलापूर जिल्ह्यातही वेगानं घडामोडी घडत आहेत. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी मोहोळ तालुक्यातील माजी आमदार आणि अजित पवार गटाचे नेते राजन पाटील यांची भेट घेतली आहे. काल राजन पाटील यांच्या ahmednagar येथील मातोश्री या निवासस्थानी मोहिते पाटलांनी त्यांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुणे आणि पुणे जिल्ह्यात सध्या कोयता गँगची मोठी दहशत पाहायला मिळत आहे. त्यातच बारामती तालुका पुन्हा कोयता गँगच्या हल्ल्याने हादरला आहे. कोयता सत्तुराचे वार करीत कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलांचा निर्घृण खून केला. कारखेल येथील विनोद भोसले या युवकाचा या घटनेत मृत्यू झाला. या घटनेमुळे बारामतीत चांगलीच खळबळ उडाली आहे. देशातील वातावरणात सतत बदल होत आहे. कुठं उन्हाचा तडाखा जाणवत आहे तर कुठं अवकाळी पाऊस कोसळत आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही देशातील काही भागात अवकाळी पावसासह हिमवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. तर दिल्लीतही नागरिकांना उष्णतेपासून दिलासा मिळणार आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आज पहिल्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. मतदारांमध्ये मतदान जनजागृती करण्यासाठी प्रशासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात आले आहेत. दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाल्यापासून अनेकांनी आचारसंहितेचा भंग केलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाने आचारसंहिता लागू झाल्यापासून तब्बल चार हजार दोनशे पंचावन्न गुन्हे दाखल केले आहेत. तर आतापर्यंत सात कोटी नव्वद लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. राज्यातील अपघाताच्या घटनेची मालिका सुरूच असून दोन दिवसांपूर्वी सांगलीत भीषण अपघातामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला होता. आता भिवंडीवाडा रोडवर भीषण अपघात झाला असून सदर अपघातात दोन सख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
अपघातात मृत पावलेले दोन्ही इसम भिवंडी तालुक्यातील चौली खांडपा या गावचे रहिवासी आहेत. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असून गावावर शोककळा पसरली आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी व गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलीस प्रशासनानेही घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून आरोपी कार चालकाला ताब्यात घेतला आहे. रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी आज मारुती मंदिर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यानंतर ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, माजी आमदार प्रमोद जठार, मंत्री दीपक केसरकर उपस्थित होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.